पहिला स्टॉल इथून कव्हर करताय. छान छान मूर्ती आहेत.
होममेड सोप आहे, क्रीम आहे, स्क्रब आहे.
कस
पण सिल्वरचा पॅच असतो ना, तो लावलेला आहे.
बरोबर.
हे पण काचेवर केलेलं वर्क आहे.
कस 700 रुपये.
हे 700. एकदाच घ्यायचं, बॉक्समध्ये लावायचं.
ठीक आहे.
ह्याच्यामध्ये घ्याल तर हे 400ला आहे.
400ला आहे. अच्छा, परत कमी जास्त होऊ शकतो आमच्या व्ह्युअर्सला. ते आयटम काय रेट आहे तुमच्या खाद्याचे? अलिबाग स्पेशल पोपटी, इथे स्पेशालिटी आहे पोपटीची. हे बघा, बांगडा फ्राय 130, पापलेट.
हा अंड म्हणतोय का आधी?
कोंबडी. आम्ही ज्यूस पण चालू केलेला आहे. वाळा सरबत आहे आपल्याकडे, पण सरबत ही सगळी वेगवेगळी सरबत आहे.
हा वेगळे.
रस आहे, आवळा रस आहे, जिंजर लेमन आहे, हे गुलाब.
हा. हा. नमस्कार मित्रांनो, मी Vijay Bagwe, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे कामगार मैदान येथे. तिथे भरला आहे परळ लालबाग फुड फेस्टिवल. फूड फेस्टिवलचा आनंद घेऊया. चला मग जाऊया आतमध्ये. हा गेट आहे फूड फेस्टिवलसाठी परळ लालबागमध्ये. आणि हा इथे येण्यासाठी हा केम हॉस्पिटल आहे. केम हॉस्पिटल बरोबर समोरच हा फूड फेस्टिवल भरला आहे कामगार मैदान येथे. चला मग आज जाऊया. पहिला स्टॉल इथून कव्हर करताय. छान छान मूर्ती आहेत शिवाजी महाराजांच्या, स्वामींच्या. दादा कशी आहे ती?
राम मंदिर, हे राम मंदिर पण आहे आपल्याकडे आणि हे आपल्याकडे 600 रुपयाला आहे आणि लाकडी वर्क आहे आणि
अच्छा, तर आपण आलोय याची किंमत जरा सांगाल का?
हा, 100 ग्राम 80 रुपये.
100 ग्राम 80 रुपये प्रत्येकी.
हो, हे बडीशोप 50.
बडीशोप 50 रुपये पाव किलो आणि 100 ग्राम 80.
100 ग्राम बडीशोप 50 रुपये.
अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे बघा. हे बेलचं आहे ना?
हे सगळं 80. हे बेलाचं फळ आहे.
बेलाचे फल आहे आणि आवळ्याचे किती 4 प्रकार आहेत
हो, 4-5.
बघा.
हे सगळं पान आहे 80 रुपये.
हे पाण्याचे फ्लेवर आहेत हे सर्व. हे कसे आहेत?
पान विड्या 80 रुपये 100.
80 रुपये 100 ग्राम. हे पण ही चेरी आहे. ठीक आहे, धन्यवाद ताई. आता यापुढे आपण आलोय इथे कोकण मोरे यांच्याकडे सर्व पीठ प्रकारचे आहेत, लाडू आहेत, कडक लाडू आहेत. ताई कसे आहेत हे लाडू?
हे लाडू 60 रुपये.
60 रुपये.
शेंगदाण्याचे लाडू फक्त 70ला आहे.
शेंगदाणे लाडू किती? 50 रुपये.
70 70.
70 रुपये. म्हणजे शेंगदाणे लाडू 70 रुपये. आणि काजूचं कसं आहे?
हे काजू 1000 रुपये किलो आहे.
1000 रुपये किलो.
1200 रुपये किलो पण आहे, हजारवाले पण आहेत.
अच्छा,
आणि हे ओला काजू आहे भाजीचा, प्रॉपर ओला काजू आहे, चुलीतला भाजलेला काजू पण आहे.
हे कसं भाजलेलं काजू?
हे 1300 रुपये किलो आहे.
1300 रुपये किलो.
हा पण 1300 रुपये किलो.
अच्छा, आणि लाडू?
लाडू आहेत, मेथीचे लाडू आहेत, बेसनचे लाडू आहेत, डिंकाचे लाडू आहेत आणि मुंगाचे आहेत, नाचणीचे, घरगुती आहेत सर्व.
डिंकेचे लाडू कसे आहेत?
400 रुपये किलो आहेत.
400 रुपये किलो. ठीक आहे, धन्यवाद ताई. चालेल. आणि यापुढे आलो आपण पापडाचे स्टॉल आहे तिथे.
तुम्ही कोणत्याही कच्च्या भाज्यामध्ये करू शकता तो.
काय बोलता, कसे आहेत ते पापड तुमच्याकडे?
पापड 80ला एक आहे, 150ला दोन.
कुठले कुठले वेगळ्या प्रकारचे पापड आहे तुमच्याकडे?
मक्का पापड आहे, बाजरी आहे, जिरा आहे, रेड चिल्ली आहे, चीज बटाटा आहे, पोहा पापड आहे.
आता आपण आलो रामेश्वर एंटरप्राइजेस. हे बघा दादा, तुमच्याकडे काय काय प्रकारचे आहेत?
हे नाचणीचे आहे, मक्याचे आहे, तांदळाचे आहे.
कसे आहे ते?
60ला एक, 100ला दोन आहे.
60ला एक, 100ला दोन. हे बघा, इथे नाचणीचे.
ऑर्डर केलं तरी भेटेल.
ऑर्डर केलं तरी पण भेटेल.
बघा काका, टेस्ट करून बघा, नाचणीचे आहे, मक्याचे आहेत, बघा ना टेस्ट.
नंबर आहे बघा, ह्या नंबरवर तुम्ही ऑर्डर केलं तर तुम्हाला भेटतील घरपोच नाचणी. आता पुढच्या याला
बघा मॅडम, टेस्ट करून बघा, नाचणीचे आहे, मक्याचे आहेत.
हे कॉस्मेटिक आहेत लेडीजसाठी. ताई, जरा सांगाल का रेट तुमचा?
माझ्याकडे होममेड वस्तू आहे.
हां,
होममेड सोप आहे, क्रीम आहे, स्क्रब आहे, बाथ सॉल्ट आहे.
कसे आहे ते?
हे 70 रुपीजची आहे.
अच्छा,
हा मी सोप तुम्हाला दाखवते, याचा सुगंध घेऊन बघा.
हो, कापूरचं आहे, भीमसेन कापूर.
भीमसेनी कापूरचा आहे. हा 80 रुपीजचा आहे.
अच्छा, हे 80 रुपीजचं आहे. अच्छा
हे गिफ्ट हॅम्पर आहे 300 रुपीजचं.
अच्छा,
हे फेशियल बॉम्ब आहे फेस क्लीन करायला.
हे कसे आहेत?
हे 50 रुपीज इच आहे.
अच्छा, 50 रुपये एक.
हां, हे शॅम्पू आहे, हिबिस्कस आहे. हा शॅम्पू कंडिशनर मिक्स आहे आणि हा लेमनमध्ये डॅन्ड्रफ कंट्रोलसाठी.
अच्छा, ते कसे आहेत ते?
हे 130चे आहे, हा 120चा आहे.
ओके, त्यांचे स्क्रब आहेत.
हा कॉफीचा स्क्रब आहे. हा स्ट्रॉबेरीपासून बनवलेला आहे.
अच्छा,
आता थंडीमध्ये पाय फुटतात त्याच्यासाठी ही फूट क्रीम बनवलेली आहे.
हां,
नाईट क्रीम कुकुंबरपासून बनवलेली आहे आणि BB cream with SPF 30 daily यूजसाठी.
बरोबर, ठीक आहे. मग ते कसे रेट आहे त्यांचे?
हे 150चे आहेत दोन वस्तू आणि बाकी सगळ्या 100 रुपीजच्या आहेत.
अच्छा, बरोबर. अजून काय तुमच्या स्पेशालिटी?
आणि हे शरीराला म्हणजे मॉइश्चर राहावं म्हणजे आपण कोल्ड क्रीम जशी वापरतो तशी ही क्रीम आहे.
अच्छा, बरोबर. आणि हे?
ह्या मार्सच्या लिपस्टिक्स आहेत, ज्या बनवलेल्या नाही आहेत पण ब्रँडेड आहेत.
अच्छा, ते कसे आहेत तुमच्याकडे?
हे 220चे आहेत.
220चे आहेत.
ऑनलाईनपेक्षा कमी आहेत माझ्याकडे.
अच्छा, आणि हे काय?
हे बाथ सॉल्ट आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करून आंघोळ करायची याने संधिवाताचा त्रास कमी होतो आणि पॉझिटिव्हिटीसाठी म्हणून लोक यूज करतात.
अच्छा, म्हणजे तुमचे सर्व होम प्रोडक्टच आहेत.
होममेड प्रोडक्ट आहे.
होममेड प्रोडक्ट. बघा, या ताईंच्या जो दुकानात व्हिजिट द्या.
ह्याचे दोन फ्लेवर आहेत.
धन्यवाद ताई. नमस्कार ताई.
नमस्कार.
माझ्याकडे टेराकोटा म्हणून ही ज्वेलरी आहे.
हां, अच्छा अच्छा,
ही होममेड आहे, घरी केलेली आहे.
होममेड वस्तू
प्लस ही कपड्यावर केलेली ज्वेलरी आहे. ह्याला आम्ही हे लावलेलं आहे, प्लस जर्मन सिल्वरचा पॅच असतो ना, तो लावलेला आहे.
बरोबर.
हे पण काचेवर केलेलं वर्क आहे.
माझ्याकडे तरी नाही आहे. तुम्ही ना कदाचित त्या स्टॉलवर होता.
कसे आहेत ते? हा, छान आहे.
हे 450चा पीस आहे तो
हा, पहिल्या स्टॉल आहे त्यांच्याकडे.
अच्छा,
विथ आहे. ह्या काचेवर केलेला आहे.
हा कापूरचा आहे. हो हो, मी स्वतः बनवते.
हे पण काचेवर केलेलं आहे.
हो हो, हा
हे पण 450 रुपये.
देते.
टेराकोटामध्ये आहे, हा काचेवर केलेला आहे.
हां, धन्यवाद.
इथे सगळ्या माळा आहेत.
आणि कसे रेट काय यांची?
भीमसेनी कापूरचा आहे.
हे 600, 700, 800 अशा.
हा पपया आणि पीचचा आहे.
600, 700, 800 मध्ये.
हा,
बघा, यांच्याकडे कानातले पण आहेत, खूप छान.
हे हा हे मलेशियन ज्वेलरी येते.
हे कसे रेट आहेत ताई? अच्छा, हां
इथे पण आहे मलेशियन ज्वेलरी.
हे बाथ सॉल्ट आहेत, आंघोळीच्या पाण्यात मिक्स करून आंघोळ करायची.
हां हां, मलेशियन ज्वेलरी आहे यांच्याकडे.
ही सगळी मलेशियन ज्वेलरी.
म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे यांच्याकडे कानातले फॉर्मेशन भेटतील तुम्हाला.
नाही नाही, मी बनवलं नाही, ॲक्च्युली ट्रेनिंग झालंय माझं, पण त्यांना खूप सांभाळावं लागतं.
परत माझ्याकडे नागालँडच्या बॅग्स आहेत.
हा स्क्रब आहे,
आता तिथे फक्त दोन.
अच्छा, नागालँडच्या.
हे 100 रुपीजचा आहे. हा स्ट्रॉबेरीमध्ये आहे.
हा, नागालँड. म्हणजे ते लोक ह्याच्यामध्ये करतात ना लोक.
त्यांच्यासाठी.
हा, ही आहे 700ची.
कसे आहे हे? 700 रुपये.
ह्याच्यामध्ये तुम्ही फ्रूट पण ठेवू शकता, फ्लॉवर्स ठेवू शकता किंवा टेडी.
पिकनिकसाठी बाहेर पण घेऊन जाऊ शकता.
ही पिकनिकसाठी घेऊन जाऊ.
अच्छा, ही पिकनिकसाठी आहे.
हा, ही पिकनिक बॅग आहे. ही पिकनिकसाठी तुम्ही बाहेर घेऊन जाऊ शकता. प्लस ह्याच्यामध्ये लहान मुलांचे नॅपी वगैरे असतात ते ठेवू शकता, कारण बाहेरचं काय त्याला लागलं नाही पाहिजे ना.
हां हां, बरोबर बरोबर
प्लस ह्याच्यामध्ये तुम्ही फ्रुट्स वगैरे ठेवू शकता किंवा जेवण, आपण पिकनिकला जातो तेव्हा जेवण वगैरे घेऊन जातो किंवा हॉस्पिटलमध्ये कोण असेल तर त्याच्यासाठी हे घेऊन जाऊ शकतो.
बरोबर बरोबर.
असे विविध उपयोग आहे आणि ह्याच्यामध्ये आणखीन बऱ्याच सारे बास्केट्स आहेत.
बॅक आयटम कसे रेट काय याची?
हा 1800चा पीस आहे.
हा 1800 ना छोटा?
हा 700चा पीस आहे.
700 रुपये. चालेल, धन्यवाद ताई. ताईंकडे, ताई तुमच्याकडे काय काय आहे जरा सांगाल का?
माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊज आहे आणि शॉर्ट कॉटन कुर्ती आहे दादा.
हां, अच्छा, लॉंगमध्ये पण
लॉंगमध्ये पण आहे, जयपुरी कॉटन आहे, कलर प्रिंट अजिबात जात नाही. आणि ब्लाऊजची प्राइस आहे ती 350 पासून स्टार्ट होते ते 450 पर्यंत आहे.
350. अच्छा, मग कोणते पण?
हा, ह्यामध्ये हे मिक्स पॅटर्न आहे, अशामध्ये ब्रॉकेटमध्ये आहे किंवा ऑर्गेन्झामध्ये असे.
हां हां,
हे जसे कॉटनमध्ये पण आहेत, हे असे मिक्स पॅटर्न ठेवलेले आहेत.
अच्छा, मिक्स पॅकिंगमध्ये 350,
ह्याची प्राइस 350 राहणार आहे. आणि हुकाबा आणि असं चिकन करीमध्ये घ्याल तर हे 400ला आहे.
400ला आहे.
हा, 400.
अच्छा, परत कमी जास्त होऊ शकतो आमच्या व्ह्युअर्सला, म्हणजे आले तर
हा सॉरी.
होऊ शकतो तो.
हा हो, तुमच्या थ्रू, ह्याच्या थ्रू येईल तर नक्की त्याला डिस्काउंट मिळेल.
हां, नक्की ना, धन्यवाद. अजून काय तुमच्याकडे?
सिवलेसमध्ये पण आहेत ब्लाऊज पॅटर्न, पार्टीवेअर असे.
अच्छा, हे कसे आहेत?
हे 350ला आहे आणि वर्कमध्ये पण आहेत.
350ला आहे. अच्छा, वा, खूप छान आहे पण.
कुर्तीच पण येते.
हे ब्लाऊजचं कलेक्शन आहे, हे 450चे आहे.
450चे.
हां, आणि कुर्ती ज्या आहेत माझ्याकडे त्या शॉर्ट कॉटन कुर्ती आहेत.
आणि हे? हां,
प्राईस राहणार त्याची 350, जयपुरी कॉटन, 28 हाईट असणार, हिप्स प्रॉपर कव्हर होणार.
कॉपर कवर होतं. ओके,
आणि लॉंगमध्ये आहे, हे पण 250ला आहे. हो हो,
हे लॉंगमध्ये. हां,
हां, हे लॉंगचे आहेत, 40 हाईट असणार आहे ह्याची आणि 400 प्राईस आहे.
प्राईज आहे. अच्छा,
यामध्ये असे पण आहेत,
हो, खूप आहे. ही पण 450ला आहे.
हे 400चे, लॉंग कुर्ती 400चे आणि शॉर्ट कुर्ती 350चे आहेत दादा.
400 चालेल. खूप आहे यांच्या. आणि तुमचा?
हा माझा कॉन्टॅक्ट आहे, मी ऑनलाईन सेलिंग पण करते.
अच्छा, म्हणजे या ताईंचा हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. ऑनलाईन सेलिंग तुम्हाला लागले तर नक्कीच कॉन्टॅक्ट करून, आणि इंस्टाला पण अकाउंट, हां, इंस्टाला पण अकाउंट आहे यांचा, नक्कीच टॅग करा आणि या.
इंस्टाला त्यांच्या अकाउंट पण आहे.
धन्यवाद ताई. आता इथे आहे खादीच्या दुकानात आलो आहे. आता तुमच्याकडे काय काय व्हरायटी आहे जरा सांगाल का?
खादीच आयटम सगळं.
खादीचे आयटम काय रेट आहे तुमचे खादीचे आयटम?
350पासून 400.
350पासून 400. बघायला भेटेल का जरा सांग?
हा, स्वतः आमचाच आहे.
हे कशी आहे? धन्यवाद.
काय पाहिजे?
हा रेट कसा? सेम सेम 350 रुपयाला.
ऐका.
आणि हे अँटी ही पण 350. हा बघा, दादांकडे खूप व्हेरायटी आहेत. नक्कीच विजिट करा जावं दादांच्या दुकानावरती. धन्यवाद दादा. हे बघा, हे आपले लहान पोरांसाठी मस्त, म्हणजे लहानपणाची आठवण येते. वा दादा, कसे आहे ते?
60ला एक आहे, 100 दोन.
60ला एक. आणि हे सर्व कोणते पण?
गव्हाचे, नाचणीचे आहेत, मक्याचे आहेत, ज्वारीचे आहेत.
ज्वारीचे आहेत. हे ज्वारीचे आहेत का?
नाही.
हे ज्वारीचे आहेत. हे पण 60ला एक. ठीक आहे, सेम प्राईस आहे.
सेम प्राईस आहे सगळ्यांची.
ठीक आहे, धन्यवाद दादा. तंगडे ही चटई बघा, चटईचे बघ फ्लावर.
निघत नाही आता, निघत नाही.
गादी आहे.
दादा, ही कशी आहे चटई?
किती बोलला? 1600 रुपये.
1600 रुपयाला.
ही 6 बाय 2500.
इथे लहान पोरांना खेळण्यासाठी पण आहे. हे बघा, हे बघा, गाड्या आहेत त्या बाजूला, पाळणे आहेत, जम्पिंग जॅक आहे आणि विमान आहेत. म्हणजे लहान पोरांसाठी खेळण्यासाठी भरपूर इथे छोटीशी. हे बघ, चला मग पुढे जाऊ. हे बघ, इथे कुल्फीचा स्टॉल आहे. त्याच्या कैसा कुल्फी आहे? 20 रुपया. एक ही फ्लेवर आहे, एक ही फ्लेवर आहे. त्यानंतर इथे खाद्यपदार्थ, वाव, जे मंचुरियन्स आहेत. त्यानंतर क्या क्या है आपके पास?
हमारे पास मंचूरियन है, नूडल है, राइस है, मसाला पापड़ है, दाबेली है, बटाटा स्पायरल है, बटाटा।
अच्छा, यांच्याकडे क्या बोलते? बटाटा. यांच्याकडे वेगवेगळे दाबेली पण आहे.
बोलिए मैडम, बोलिए दादा, बोलिए, आइए बोलिए.
हे बघा, बटाट्याचं पण आहे. खाद्यपदार्थाची मेजवानीच आहे. अरे इथं मोदक आहेत. हे बघ, कैसे कैसे आहे?
20 रुपये पीस,
20 रुपये पीस. और ये पुरणपोळी?
80 रुपये का चार.
अच्छा, म्हणजे मोदक आहे 20 रुपयाचे आणि 80 रुपयाचे आहे. 80 रुपयाला पुरणपोळी. त्यानंतर इथे आहे ते चिकन मोमोज, व्हेज मोमोज, पनीर मोमोज, उकडले मोदक, पुरणपोळ्या. इकडे पण तेच आहे. खरवस. आता आपण दादाला, दादा नमस्कार, कसा खरवस आहे?
हा नमस्कार, बोला. हा गुळाचा 150 रुपये पाव किलो आहे, साखरेचा 120 रुपये पाव किलो आहे.
हा आणि हा होममेड खरवस गुलाचा आहे.
होममेड खरवस आहे, हा गुळाचा आहे.
दोन प्रकारचे खरवस आहेत तुमच्याकडे. धन्यवाद दादा. ते आहे शुभांगी महिला बचत गट. ते बघा, नॉनव्हेजचे सर्व प्रकार आहेत, म्हणजे व्हेज आणि तिकडे नॉनव्हेज. आहे. अलिबाग स्पेशल पोपटी, इथे स्पेशालिटी आहे पोपटीची. हे बघा, मंडळात पोपटी.
हा, त्याची द्यायची.
सूरज, जरा सांग ना, कसं आहे पोपटीचं आहे पॅक?
120 रुपये.
120 रुपयाला. अच्छा, म्हणजे इथे तुम्ही येऊन पोपटी पण घेऊ शकता. आणि पहिल्यांदा आपल्या परळ लालबागमध्ये पोपटीचा स्टॉल टाकले गेले आहेत. हे बघा, आणि बघा खाण्यासाठी बघा किती पर्यटक आहे. हे बघा खाण्याचे लवर, पोपटी खाण्याचे लवर्स. हे बघा विवेक हाऊस ऑफ कबाब, इथं कबाबचे पण स्टॉल भेटतंय. हे बघा कबाब. ताई दादा तुमच्याकडे कसं कबाब स्टार्ट आहे? कबाबचा रेट कसा आहे? अच्छा, इथे त्यांचं विवेक चिकन टिक्का, म्हणजे चिकन टिक्का 160, 100 मला 180. हे बघा, हे त्यांचे स्टॉल आहेत. तुम्ही या दादांच्या दुकानात नक्कीच व्हिजिट करा. तिथं नॉनव्हेजचं आहे. हॉटेल सिंधुदुर्ग. जवळा पाव 30 रुपये, कालेजी पाव 30 रुपये, खिमा पाव 30 रुपये. हे बघा, आणि इथे ताजे जे फिश भाचे पण भाजले जात आहेत. हे बघा किती प्रकार आहे. म्हणजे नॉनव्हेज लोकांचे बांगडा फ्राय 130, पापलेट 350 रुपये, सुरमई 300 रुपये, कोलंबी फ्राय 250 रुपये, कोलंबी फ्राय मसाला 230, मच्छी कढी 200 रुपये, जवळा.
उत्तर येत आहे. मला सांगा, झी वाहिनीवरती आदेश खांडेकरांनी महिलांसाठी कोणता कार्यक्रम केला? झी वाहिनीवर महिलांसाठी
हे बघा,
सांगा सांगा पटकन सांगा.
मनोरंजनासाठी पण केलेलं आहे स्टेज.
हो म्हटलीस तर काय कसं होणार आहे, मी खाली पुरुषांकडे येणार आहे आणि त्यांना प्रश्न विचारणार आहे.
तर मनोरंजन लोकांसाठी पण आहेत. काय काय कार्यक्रम, विविध कार्यक्रम होतात इथे. त्यानंतर
जर त्या प्रश्नाचं उत्तर मला बरोबर मिळालं तर इथे महिलांना काय मिळते?
इथे इथे घ्यायच्या वस्तू इथे खाण्यासाठी पण इथे बसू शकताय. बघा, लोकांसाठी बसण्यासाठी पण सोय आहे.
मोठ्याने बोला. आणि इथे पुरुषांना मिळणार आहे पठाणी.
तो
हा अंड म्हणतोय का आधी?
कोंबडी.
कोंबडी. हा काका, काका कोंबडा म्हणतायत. ओके ठीक आहे. कोंबडी हे म्हणतायत कोंबडी. अच्छा, इथे विचारूया आपण. अंड, अंड म्हणतायत.
आपण साई गणेश स्टॉल.
ठीक आहे, आता आपण महिलांकडे वळूया.
काका नमस्कार, तुमच्याकडे काय काय व्हेरायटी आहेत?
आमच्याकडे मालवणी प्रोडक्ट सगळे असतात आणि आम्ही ज्यूस पण चालू केलेले आहे.
चला, महिला वर्ग इथे उपस्थित आहेत.
वाळा सरबत आहे आपल्याकडे, पण सरबतही सगळी वेगवेगळी सरबत आहे.
हा, वेगवेगळे फ्लेवर आहेत.
चला, का आधी कोंबडी आधी
15 प्रकारची वेगवेगळी सरबत असतात. वाळा म्हणजे
कसं आहे?
की अंड आधी?
खस सरबत वगैरे जे असतं ते आहे. याच्यामध्ये रूट्स वगैरे यूज केलेले आहेत.
कोंबडीच म्हणतायत.
अच्छा
जिरा सिरप आहे आपल्याकडे, सोडा पाणीमध्ये घेऊ शकता.
अंड.
हर्बल डिलाईट शुगर फ्री आहे, ॲलोवेरा आहे, पुदिना आहे, आवळा आहे, तुलसी पत्ता आहे,
इथे काय उत्तर आहे?
अच्छा,
हे सगळं लेमन जिंजर आहे याच्यामध्ये.
कोंबडी.
हे स्ट्रॉबेरी सिरप आहे, हे कोकम सरबत
तर सगळ्यांचंच उत्तर आहे कोंबडी.
अच्छा,
आहे, आवळा सरबत आहे, प्लेन आवळा सरबत आहे,
तर या प्रश्नाचं उत्तर
प्लेन आवळा.
शुगर फ्री,
मी तुम्हाला सांगतो.
अच्छा,
शुगर नाही आहे याच्यामध्ये. हे
तर या
म्हणजे विजय.
मस्त
शुगर फ्री पण
प्रश्नाचं उत्तर आहे
हो, शुगर फ्रीमध्ये तीन ऑप्शन आहे आपल्याकडे.
तुमच्याकडे भेटते?
हे शुगर फ्री हर्बल डिलाईट आहे,
अच्छा.
कोंबडा आधी.
आवळा शुगर फ्री आहे आणि आपल्याकडे
अच्छा अच्छा.
आता मला विचारा कोंबडा कसा काय आधी
जांभूळ आहे. डायबिटीसवाल्यांसाठी अतिशय चांगलं सरबत आहे जांभळाचं सरबत.
ओ बा, हो बरोबर.
सांगू सगळ्यांना?
हे मस्क मेलन आहे, टरबूज,
ते काय रेट आहे पण
मी सांगतो,
खरबूज जो असतो, खरबूज येलो कलरचा, त्याच्यापासून
त्याचा?
जर कोंबडीच्या
हा,
बनवलेलं सरबत आहे हे.
मागून जर कोंबडाच नाही आला आणि दोघांमध्ये जर टामटच नाही झाला तर
याचे रेट स्टार्ट काय? 250 रुपये.
हा,
अंड कुठून येणार,
रेट काय यांचे?
220 रुपयाची
बरोबर आहे ना?
220 रुपये कोणते पण
कॉस्ट आहे याची.
पण आपल्या या कार्यक्रमात लावणी आधी आणि आत्ताच मी मगाशीच म्हटलं
वर्षभर राहतं. तुम्ही 220 रुपये. एक भाग पाणी, याच्यामध्ये 4.5 लिटर सरबत बनतो. कोणत्याही बाटलीमध्ये 4.5 लिटर सरबत बनतो.
4.5 लिटर सरबत.
हो.
तुम्हाला की
आणि दुसरं काय अजून?
त्यानंतर आपल्याकडे आवळा आहे.
कलावंतांची भूमी
हे आवळा
हां
म्हणजे परळ लालबाग.
कँडी आहे,
हां.
तसेच आपले परळमधलेच एक कलाकार प्रल्हाद कुडतरकर इथे आलेले आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या,
कच्ची कैरी आहे आपल्याकडे, ही कच्ची खारामधली मिठाच्या पाण्यामधली कैरी आहे. आपल्याकडे मँगो स्लाईस आहे, आंबा पोळी आहे, कुळदाचा
अच्छा
जोरदार टाळ्या.
पीठ आहे, गावठी हळद आहे आपल्याकडे, कोकम आहे, हे आवळा मसाला कँडी
आणि पुढील लावणी
अच्छा.
आहे, आवळा
सादर करतोय
हे आवळा.
मावा आहे, केसर इलायची सिरप जे मिठाईमध्ये वगैरे यूज करतात, शिरा, खीर,
अच्छा,
किंजल
फालुदा वगैरे बनवायचा यूज करू शकता.
त्यांच्यामध्ये काय याचं रेट?
कांबळे,
250 रुपये.
250 रुपये. हो, केसर इलायचीचं 250 आहे, बाकी सगळे कोणताही घ्या 100-100 रुपयाला आहे.
250 100-100 रुपये. अच्छा. आणि ते ज्वेलरीज पण आहे.
मध आहे आपल्याकडे, गावठी मध आहे.
हा हा, बेस्ट. म्हणजे हे कुठे भेटतच नाही ते तुमच्याकडे.
हो, गावठी मध एकदम प्युअर, तुम्ही लॅबमध्ये पण चेक करा, तुम्ही गावठी मध दाखवू
चेंबूरवरून आलेल्या आहेत त्या.
अच्छा, म्हणजे गावठी मध पण तिथं भेटेल.
शकता.
कसं आहे पॅकेट?
हे 400 रुपयाची बॉटल आहे, ते अर्धा किलोची आहे.
400 रुपये बॉटल, अर्धा किलोचे.
हो,
धन्यवाद. आणि ज्वेलरीज पण आहे का? हे पण तुमचंच आहे?
हे ज्वेलरीचं पण आहे आपलं.
हे बघ, जवळा सुका, वजरी मसाला, हैदराबादी चिकन, चिकन सुका.
300 द्यायचे आता, 300 रुपये द्यायचे.
ताई काय रेट काय सांगाल याचे?
सगळं घेणार ना 150.
धन्यवाद, धन्यवाद रसिको.
150 आहे. म्हणजे हे जवळ.
तुम्हा रसिकांच्या टाळ्या आम्हा कलावंतांना आदरणीय असतात.
अच्छा, मग हे पण 150 आहे. जवळा मसाला आहे, हैदराबादी चिकन आहे पण 150, चिकन मसाला पण 150 आहे. अच्छा,
हे 180 फक्त प्रॉन्स मसाला.
माजी महापौर
प्रॉन्स मसाला म्हणजे कोलबी मसाला 180, बाकी सर्व 150च आहे.
श्रद्धा श्रीधर जाधव कृपया करून आपण वरती निमंत्रित आहात.
नक्की ताईंच्या दुकानाला व्हिजिट द्या. Welcome.
जरा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे.
Shivshakti fast food. Wow, इथे काय
कोथिंबीर वडी.
परळ लालबाग फूड फेस्टिवल
कोथिंबीर वडी आहेत आणि मंचुरियन. कशी आहे कोथिंबीर वडी?
मंचुरियन आहे, कोथिंबीर वडी आहे. 100 रुपयाला 10 पीस येणार,
याचं आयोजन आपण इथे
100 रुपयाला
तळून देणार.
केलेलं आहे.
10 पीस आणि हे मंचुरियन तर 10 रुपयाला
खास परळ आणि
30 रुपये.
23 पीस. नक्की ताईंच्या दुकानाला व्हिजिट द्या.
लालबाग नगरीत राहणाऱ्या
धन्यवाद दादा. आणि परत लोणच्यांचे दुकान आहेत.
नागरिकांसाठी
हे बँड्राला तुमची मी शूट केलेला हा
झालेच पाहिजे.
मालवणी जत्रा.
मालवण जत्रेला. हे बघा, हे दादांचे पण मालवण जत्रेला होते पूर्वी. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत. दादा कसे आहेत ते लोणचे?
मंडळ विश्रांत
तुमचे सेम रेटच असणार ना?
सेम आहे, सेम आहे.
प्रतिष्ठानतर्फे
सेम रेट ना?
आंबा, मिरची मिक्स आहे, लसूण, लिंबू,
आयोजित परळ लालबाग फूड फेस्टिवलमध्ये
जर एक भाव सांगाल का परत?
गोड आहे.
माजी महापौर श्रद्धाताई गडकरी यांचा
60 रुपये पाव आहे, 70 रुपये पाव आहे, 80 रुपये पाव आहे, 100 रुपये पाव, जशी जशी घेणार तशा.
त्याच्यावरती आहे.
भारतीताई पेडणेकर शाल आणि श्री गणेश
म्हणजे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे भाव आहेत, तसे वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे पण आहे यांच्याकडे. नक्की काकांच्या दादा दुकानाला व्हिजिट द्या.
अक्षर गणेश प्रतिमा देऊन सन्मान करत आहेत आमचे मंडळाचे सचिव पराग चव्हाण.
धन्यवाद दादा. ते बॅग बिगचे आहेत शूट. त्यानंतर इथे लाकडी म्हणजे लाकडी प्रोडक्ट, लाकडी खेळण्यासाठी बघा. हे बघा,
कार
हे बघा, हे आहेत.
कार बघा,
त्यानंतर हे गाडी आहे,
कार मला हवे.
वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. त्यानंतर हे बघा, चांगले लाकडी खेळणं आहे, म्हणजे सर्व प्रकारचे लाकडीमध्ये. हे बघा गणपती बघा, हे बघा. कसे आहे ते? हे कसं आहे?
हे मंदिर
हा
विभागामध्ये खुर्च्या तुम्ही इथे वाढवल्या आणि इथून असा व्यवस्थित
1200 रुपये.
1200 रुपये. आणि हे डेकोरेशनसाठी चांगले आहेत, घरी लटकवण्यासाठी.
खुर्च्या डायनिंग सेक्शनमध्ये घेऊन जाऊ नये.
कसे आहे ते?
कृपया या सूचनेचं पालन करावं
250. हे बघा, आंब्याचे आहेत, सफरचंद आहेत, म्हणजे घरचे डेकोरेशनसाठी भरपूर छान छान आहेत.
आणि आपलं खाद्य खाऊन झाल्यानंतर आपल्या एम्प्टी
हे बघा,
हे नको हात लावू.
प्लेट्स दुकानामध्ये
हे लटकन, हे कसं आहे तुमच्याकडे?
हे
मंडळातर्फे ठेवलेल्या
हे हे
अच्छा,
डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. आपलं खाणं झाल्यानंतर आपल्या डिशेस एम्प्टी डिशेस
किती आहे? किती सांगितले?
350.
350 रुपये.
डस्टबिनमध्ये टाकायचं आहे.
हे बोट पण 350 रुपयाला आहे.
सहकार्याची अपेक्षा करत आहोत.
पण लाकडी आहेत. आणि हे पण आहे बघा वाजवायला.
आणि यापुढील गाणं सादर करत आहे रामदास गिरगुड
हा, हे बघा, सर्व प्रकारचे लाकडी खेळणी इथे भेटतील तुम्हाला. तुम्हाला पान स्टॉलवरती वेगवेगळ्या प्रकारचे पान आहेत. दादा पान कसे आहेत?
हे मकई पान आहे
मग काय पण कैचं आहे?
30 रुपये,
30 रुपया. आणि हे बनारस 20 रुपये.
बनारसी 20 रुपये,
आणि चॉकलेट, चॉकलेट कसे आहे?
स्पेशल पान चॉकलेट पान 30 रुपये, 30.
20 रुपये, 30 रुपये. अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे पान आहे, वेगळे भाव पण आहेत. नक्की काकांच्या दुकानाला व्हिजिट द्या. धन्यवाद काका.
सादर करतायत
प्रोडक्ट इथे वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस आहेत. हे बघा, कोकम सरबत आहेत.
मी इथूनच घेतलेला मँगो.
पाहूया पाटणकर.
आवळा सरबत छान आहे. आवळा सरबत 10 रुपये.
ही कशी आहे?
आवळा सरबत आवळा.
कोणता फ्लेवर घेतलाय? आवळा फ्लेवर 10 रुपये. वाव.
ताई, कसे रेट काय सांगा जरा.
मग हे जांभूळ रस आहे, आवळा रस आहे, जिंजर लेमन आहे, हे गुलाब सरबत आहे, जिरा मसाला आहे, आवळा सरबत, पेरू सरबत, आंबा सरबत, कोकम सरबत, कोकम आगळ.
हां. हां. अच्छा.
हे सगळे 110 रुपये आहे.
110 रुपये.
हां, आणि ते आंबा पोळी आहे, गोड कोकम आहे, करवंदवडी आहे, आवळा कॅन्डी आहे, हे आलेपाक आहे, जांभूळ पोळी, नारळाच्या वड्या, जांभूळ वडे पावडर.
अच्छा. अच्छा. पावडर.
हे आपलं हे आहे, मँगोचा बार आहे, चॉकलेट.
चॉकलेट बार आहे.
म्हणजे आपण कॅडबरी वगैरे पेक्षा हे कसं हेल्थी.
हे हां, बरोबर.
आणि हे फणसाचे गरे.
गरे.
आणि आपल्याकडे हे नवीन हे आहे, फणसाची तयार भाजी आहे.
नामदेव गोले माझ्या पायाला बांधलाय धागा.
फक्त तुम्ही घरी जाऊन फोडणी द्यायची आहे.
फक्त फोडणी द्यायची.
फोडणी, पूर्ण भाजी तयार, अर्धा किलो भाजी तुम्हाला 90 रुपयामध्ये मिळणार.
अच्छा, म्हणजे हे घेऊन गेला तर होतं वर्षामध्ये हे घेऊन तुम्ही घरी फक्त भाजीला फोडणी द्या, रेडीमेड आहे.
फुल भाजी वर्षाच्या 12 महिने मिळणार.
नक्कीच. हे कसं आहे पॅकेट तुमचा?
90 रुपये.
90 रुपये पॅकेट आहे. छान आहे. धन्यवाद ताई. ते भरपूर प्रकारचे खाद्यपदार्थ स्टॉल आहेत, खेळणीचे स्टॉल आहेत, खेळण्यासाठी आहेत. आणि इथे खास म्हणजे पहिल्यांदा लालबाग, परळ लालबाग महोत्सवाला पोपटी हे पहिल्यांदा घडलं आलेलं आहे. खूप छान आहे, नक्की ट्राय करा इथे येऊन. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye, take care, bye.